पारनेरमधील बाजार समितीजवळील मैदानामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचा निर्धार परिवर्तन मेळावा आयोजित केला आहे. माजी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, छगनराव भुजबळ, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील, विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे, विधानसभेचे माजी अध्यक्ष दिलीपराव वळसे पाटील, माजी आदिवासी विकास मंत्री मधुकर पिचड, जिल्हाध्यक्ष राजेंद्र फाळके यांसह अनेक खासदार, आमदार यांची उपस्थिती आहे. त्यातच नेते निलेश लंके यांचा कार्यकर्त्यांसह पक्षप्रवेशही होत आहे. मात्र तालुक्यातील निष्ठावंतांना डावलून हा निर्धार मेळावा होतोय असं वक्तव्य राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते आणि अहमदनगर जिल्हा परिषदचे माजी उपाध्यक्ष सुजितराव झावरे पाटील यांनी केलंय. काय म्हणालेत सुजितराव झावरे पाटील, पाहुयात सविस्तर. या प्रसंगी कोठण देवस्थान ट्रस्टचे उपाध्यक्ष गंगाराम शेठ बेलकर, बाजार समितीचे उपसभापती विलास झावरे, माजी सभापती अरुणराव ठाणगे, संचालक राजेंद्र भंडारी, तालुका खरेदी विक्री संघाचे उपाध्यक्ष बाबाशेठ खिलारी, सतीश पिंपरकर यांसह मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. याच बातमीचा आढावा घेतलाय आमचे पारनेर ब्युरो चीफ दत्ता गाडगे यांनी.
गेल्या अनेक दिवसापासून माझे वडील स्वर्गीय वसंतराव झावरे पाटील साहेब असतील, स्वर्गीय गुलाबराव शेळके साहेब असतील, या सगळ्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष बांधत असताना एका वेगळ्या भावनेतून आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांवर एक नितांत अशी विश्वास टाकून हा पक्ष या तालुक्यामध्ये वाढवला. वाढवत असताना अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये वाढवला. ज्यावेळेस वास्तविकपणे तालुक्यात कुठल्याही प्रकारची सत्ता ही पक्षाकडे नसताना विविध आंदोलनं असतील, अनेक गोष्टी असतील ज्या ज्या सरकारच्या विरोधी धोरणं घेतली पाहिजेत, या सगळ्या पार्श्वभूमीवर पक्ष जिवंत ठेवणं हे तितकंसं सोपं काम नाही. ते फार त्याला प्रचंड मोठा त्याग लागत असतो. हे सगळं करत असताना नेमकं काय झालं हे आमच्या सगळ्यांना अजूनही त्याचं कोरं उलगडं नाही. परंतु कधी काही मंडळींनी अजून पक्षामध्ये सातत्यानं पक्ष नेतृत्वावर टीका केली. म्हणजे आता तुम्ही जे काही नाव घेतलं, मला एकच सांगायचं या संदर्भात की पक्ष वाढतोय याचा मला आनंद आहे. मी कधी कोणाचा व्यक्तिद्वेष केल्याचा मला व्यक्तिगत कधी आठवत नाही की मी एखाद्या माणसाचा व्यक्तिद्वेषातून कोणावर बोललोय. परंतु जर आपण आता धोरणात्मक बोलायचा जर विषय ठेवला तर ज्या मंडळींनी पवार साहेबांवर, दादांवर अत्यंत खालच्या पातळीवर टीका केली, अशा लोकांना पक्षात घेत असताना मला माझी अपेक्षा इतकीच होती की जी जुनी निष्ठावान राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये ज्यांनी पक्ष उभारणीमध्ये ज्यांचा फार मोठा आणि मोलाचा वाटा आहे, त्या लोकांना वास्तविकपणे त्यांनी विश्वासात घेणं हे अत्यंत आवश्यक होतं.
एकतीस जानेवारी हा कार्यक्रम उद्या या ठिकाणी होतोय. आत्तापर्यंत साधारण या कार्यक्रमाच्यासाठी तीन बैठका घेण्यात आल्या. मला एकाही बैठकीला साधं निमंत्रण सुद्धा दिलं गेलेलं नाही. याची मी तक्रार कुठं केली नाही, कारण शेवटी तक्रार करायची कोणाकडे हा एक माझ्या पुढं पडलेला प्रश्न आहे. परंतु अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये ज्या काळामध्ये पक्षाकडं माणसांची वानवा होती, ज्या काळामध्ये पक्षामध्ये राष्ट्रवादी पक्ष वाढवण्याच्यासाठी या तालुक्यामध्ये तसं काही फारसं पोषक वातावरण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं मूळचं हक्काचं मतदान म्हणून कुठलं मतदान नसताना माझे वडील कैलासवासी वसंतराव दादांनी हा पक्ष वाढवत असताना खूप त्याग आमच्या कुटुंबाने निश्चितपणे त्याच्यामध्ये केलेला आहे. आणि याच्यामधून अपेक्षा फार माफक होती की हे सगळं करत असताना केवळ फक्त विश्वासात घेऊन विचारून हा सगळा निर्णय होणं अपेक्षित होतं, परंतु तसं कुठेही दिसलं नाही. शेवटी त्याची खंत ही माझ्या मनाला खूप म्हणजे वेदना देणारीच खंत आहे ती, कारण शेवटी ज्या घराला एक एक वीट रचून पायापासून तर घर पूर्ण बांधून झालं, आज घरामध्ये राहण्याची सुस्थितीमध्ये घर बांधून आज तिथं राहण्याला जायची जेव्हा वेळ आली त्यावेळेस जर तिची चावी अचानकपणे ज्यांनी सातत्यानं घराच्या कामात अडथळे आणले अशा माणसाच्या हातामध्ये जर कुणी देत असेल तर निश्चितपणे त्याचा कुठंतरी वेदना आमच्या मनाला होत आहेत आणि त्या काही मला लपवता येत नाही. बरेचसे लोक वेदना लपवू शकतात, माझा स्वभाव असा आहे की मी वेदना लपवू शकत नाही, त्या मी जाहीरपणे व्यक्त करू शकतो. अनेक कंगोरे आहेत ह्याच्यामध्ये. स्वर्गीय वसंतराव झावरे पाटील दादांनी या तालुक्यामध्ये विकासाची मुहूर्तमेढ करत असताना एक राजकारण सुसंस्कृतपणे टिकवलं होतं. राजकारणातील सुसंस्कृतपणाचा अर्थ असा असतो की जरी एखादा माणूस तुमच्या विरोधात निवडणुकीला उभा राहिला किंवा एखादी शक्ती एखाद्या पक्षाचे लोक तुमच्या विरोधात उभे राहिले तरी त्यांना विरोध आपण किती टोकापर्यंत जाऊन करायचा, तो व्यक्तिगत पातळीवर कधी विरोध मला आठवत नाही की या तालुक्यातल्या कुठल्याही मंडळींनी कधी केलेला नाही, कुठलाच असू द्या, कोणत्याही पक्षाच्या मी पाहतो. परंतु आत्ताची जी काही नवीन परिस्थिती मी जी प्रत्येक गावागावामध्ये पाहतो, एक वेगळी संस्कृती आलेली आहे. विकासाचा कुठं अजेंडा नाही, कुठे एखादा बंधाऱ्याचं भूमिपूजन केलेलं मी बघितलं नाही, कुठे एखादा रस्ता केलेला मी बघितलं नाही. केवळ केक कापून जर कोणाला आमदार होण्याचं स्वप्न पडत असेल तर ते थोडंसं मनाला म्हणजे याच्यामध्ये एक तालुक्याची जी मूळ संस्कृती पुरोगामी विचाराची जी आहे ती वेगळ्या मार्गावर जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. मी हे काही कोणाच्या व्यक्तिदोषातून किंवा मला व्यक्तिगत काही त्रास झाला, मला त्याच्यामधून काही त्रास होणार नाही आणि होतही नाही आणि मी करूनही घेत नाही. परंतु याच्यामध्ये एकच आहे की या तालुक्याची जी एक परंपरा आहे, या तालुक्याची एक वैभवशाली धाटणी आहे, त्या सगळ्यामधून जाता जात असताना या तालुक्याला जी वैचारिक परंपरा जी लाभलेली आहे ती उद्याच्या काळामध्ये संपुष्टात येऊ नये. गावागावामध्ये जर उद्या टोळीयुद्ध व्हायला लागले, गावागावामध्ये जर उद्या दोन ग्रुपमध्ये वेगळ्या पद्धतीचं वातावरण निर्माण होत असेल तर ते थोडंसं उद्याच्या काळामध्ये माझी विशेषतः तरुणाईला देखील विनंती आहे की आपल्याला कुठल्या पक्षात काम करायचं आहे हा अधिकार प्रत्येकाला असतो आयुष्यामध्ये, परंतु आपण कुठल्या विचाराबरोबर कुठल्या उंचीच्या माणसाबरोबर बसलं पाहिजे हा विचार मात्र आपण निश्चित करूनच भविष्य आपलं घडवलं पाहिजे असं माझं मत आहे. नाहीतर काय होतं याच्यामध्ये मी खूप तरुण असे पाहिले की जे देशोधडीला लागलेले आहेत, त्यांना तारुण्यामध्ये या सगळ्या गोष्टींचा फारसा काही त्यांच्या जीवनावर परिणाम होत नाही, परंतु एकदा जसं जसं वय सरायला लागलं की त्यांना जाणवतं की आपण आपल्या आयुष्यातली बरीचशी दिवस बरेचशी वर्ष हे आपण कारण नसताना वाया घालवले. हे ज्यावेळेस आपण कमवते होतो किंवा ज्यावेळेस आपलं कमवायचं वय निघून जातं त्यावेळेस आपल्या लक्षात येतं. आणि म्हणून माझी या सगळ्या जो विचार प्रवाह आहे की काल परवा माझं हृदय बाळासाहेब ठाकरे हे माझं हृदय, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे हेच माझं हृदय, ते अचानक हृदय कसं बदलू शकतं, त्याला नवीन हृदय कसं येऊ शकतं, हा एक महत्त्वाचा मला पडलेला प्रश्न आहे. आणि मग इतका प्रामाणिकपणा पक्षाबरोबर दाखवत असताना मला याच्यातली खंत एवढीच वाटते की हे सगळं करत असताना त्यांना साधी विचारणा देखील करावीशी वाटली नाही, ही मोठी खंत माझ्या मनामध्ये आहे. मी आजही पवार साहेबांच्या विचाराला धरूनच आहे. मला पवार साहेबांच्या विषयी नितांत आदर हा माझ्या मनामध्ये निश्चितपणे आज आहे आणि तो उद्याच्या काळामध्ये निश्चितपणे राहणार आहे. कारण तो कोण येतोय याला मी काही फार महत्त्व देत नाही, कारण प्रवेश होणं आणि पुढं निवडणूक लढवणं हे फार लांब लांबच्या गोष्टी, याच्यात काय याचा काही संबंध अजिबात नसतो हेही मला माहिती आहे. परंतु ज्या पायाला तुम्ही विसरलं नाही पाहिजे. शेवटी जो पाया असतो, कळस जरी आज पक्षाचा उद्या होणार आहे तरी पायाला न विसरता त्या ठिकाणी जायला पाहिजे असं माझं व्यक्तिगत मत आहे. परंतु गैरसमजातून आणि काही लोकांच्या केवळ सांगण्यातून हा प्रकार घडतोय असं मला वाटतं. कारण की मला असं वाटतं की अनेक लोक माझ्या वडिलांनी मोठी केली, मी त्यांची नावं घेत नाही कारण नावं घेऊन त्यांना मला महत्त्व द्यायचं नाही. परंतु जसं तुम्ही मालिका बघताय छत्रपती संभाजी राजांची, त्याच्यामध्ये जसे अनाजी पंत आणि सोमाजी पंत आहेत तशी काही मंडळी तालुक्यामध्ये तयार झालेली आहेत. ती अगदी वसंतराव दादांच्या मागं राहून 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 ज्यांनी अनेक पदं मिळवली ती आज त्यांचे उभं केलेलं राजकारण संपवायला निघालीत, याची मनामध्ये खंत आणि याच्या मनामध्ये खूप क्लेश होतात. आणि हे सगळं होत असताना वरच्या मंडळीने वास्तविकपणे याच्यामध्ये वेळीच हस्तक्षेप करायला आवश्यक असताना देखील त्याच्यामध्ये तो केला जात नाही, हे देखील मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं. होतेच, त्याच्यामध्ये काही लपवण्यासारखी गोष्ट नाही. म्हणजे अगदी सोप्या भाषेत सांगायचं तर इथे फुलांना मरण जन्मता, दगडाला पण चिरंजीविता, पतिव्रतेच्या गळ्यात धोंडा, वेशेला मणिहार, अजब तुझे सरकार, अशी अवस्था आमची सगळ्यांची. पण तरी आम्ही कधी संयम सोडला नाही, आम्ही अजून कधी कोणावर बेतालपणे बोललेलो नाही. आजही मी छातीठोकपणे सांगतो की आमचे नेते हे पवार साहेब आहेत, आमचे नेते अजितदादा पवार साहेब आहेत आणि त्यांना आम्ही नेते नेतृत्व हे त्यांचं स्वीकारतोय. परंतु हे सगळं करत असताना आज काही गोष्ट काही लोकांच्या चुकीच्या सांगण्यामुळं ते आज जी पक्षाची वाताहत होत आहे ती वाताहत कुठेतरी थांबली पाहिजे आताशी. आता असं आहे की एखादं झाड रोपटं लावलं, त्याला पाणी घातलं, आता ते फळाला आलं ना अचानक जर कोणी सांगितलं का आता ती फळं बाबा तुमची नाही आहेत, तुम्ही जरी पाणी दुष्काळात टँकरनी पाणी घातलं ना आता ही फळं तुमची नाही, तर याचा विचार मी करण्यापेक्षा, मला काही विचार करण्यापेक्षा जनता त्याची फार चांगला विचार करणार आहे.
त्याच्यात तुमची भूमिका काय राहील?
ही तालुका हा फार सुज्ञ तालुका आहे, इतका सोपा तालुका नाही. पारनेर तालुका म्हणजे कोणीतरी येडेगाबाळे आले आणि म्हणून तुम्ही त्या ठिकाणी लगेच त्यांच्या पाठीमागं भाऊगर्दीत सामील होणारी माणसं या तालुक्यात नाहीत. एखाद्या सभेला गर्दी होणं किंवा एखाद्या सभेमध्ये खूप घोषणा होणं याचा अर्थ ती तो निवडणुकीचा अजेंडा असू शकत नाही. निवडणुकीला वैचारिक अजेंडा लागतो तो. आणि तुम्ही जो आत्ता प्रश्न मला विचारला की मग तुमची भूमिका काय असणार आहे याच्यामध्ये, तर माझी भूमिका इतकीच असणार आहे की हे सगळं संपल्यानंतर मी स्वतः आमच्या काही विश्वासू सहकाऱ्यांच्या मार्फत मी पवार साहेबांची, आदरणीय पवार साहेबांची भेट घेणार आहे. पवार साहेबांच्या निदर्शनास ही सगळी वस्तुस्थिती तालुक्यामध्ये जी जी आहे ती त्यांच्या निदर्शनास आणून देणार आहे. आणि त्याच्यानंतर मग अजून लोकसभा व्हायची, विधानसभा व्हायची, बरंच लांब जायचं आहे आपल्याला अजून. बरोबर नाही तर मी प्रबळ दावेदार आहे.
अच्छा, हां.
नुसता इच्छुक उमेदवार असणं, इच्छुक खूप असतात. काल आलेली दवावरची बी जे असतात ते काय दव बसतं त्या याच्यावर पानांवर, ते सुद्धा इच्छुक होऊ शकतात. त्याच्यासाठी गाडून घ्यावं लागतं आयुष्यभर, त्यासाठी तेवढा त्याग करावा लागतो. तेवढा त्याग केलाय म्हणून प्रबळ दावेदार मीच असणार आहे. आणि त्याच्यामध्ये इतका मोठा जर आपण हे सगळं साधत असलो, हे सगळं काम करत असलो, आपण पक्षासाठी एवढा वेळ देत असलो, एवढं करून जर पक्षाने उमेदवारी नाही दिली तर तो शेवटी पक्षश्रेष्ठींचा निर्णय. उमेदवारी देणं तर काय माझ्या हातातला विषय नाही. आमचं म्हणणं एवढंच आहे की स मेरिट आमच्याकडं जास्त आहे, आमच्याकडं गुणवत्ता जास्त आहे, कार्यकर्त्यांचा संच जास्त आहे. आजही तालुक्यामध्ये जवळजवळ चाळीस ते पन्नास सरपंच आणि जवळजवळ बावन्न ते त्रेपन्न विविध कार्यकारी सोसायट्या या आपल्या विचाराला धरून आहेत. आणि कालपासून परवापासून मी आठ दिवसापासून तुम्ही जो प्रश्न विचारला की तुम्हाला विचारणा करण्यात आली की नाही, या संदर्भात अनेक लोकांच्या फार संतप्त प्रतिक्रिया आहेत की साहेब आपण एवढ्या तळमळीने एवढं सगळा पक्ष उभं केला, कधीही पक्षाशी निष्ठा आपण तोडली नाही आणि ज्यांनी सातत्याने पक्षाच्या विरोधात काम केलंय त्या लोकांना आता पक्षामध्ये जास्त किंमत दिली जाते. काही लोक तर मागे म्हटले होते की हा पक्ष टुकार टाकारांचा पक्ष आहे. आता ती लोक जर स्टेजवर बसून म्हणजे नेमकं त्यांना त्यांनी त्यांचं खरं केलं का काय असं वाटायला लागलंय मला सुद्धा आता, की ते जे बोलले ते खरंच वाटायला लागले मला सुद्धा की त्यांचं भाकीत कदाचित खरं असावं का, टुकार टाकारांचा पक्ष झाला की काय असं बोलून त्यांच्यावर कधी कारवाई नाही झाली. त्यांनी सातत्याने पक्षाच्या विरोधात भूमिका घेतल्या, कधीही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मतदान केलं नाही. अशा मंडळींच्या म्हणजे मागे तर आता उद्या कोणाचा प्रवेश आहे, त्यांनी म्हटले होते की या देशामध्ये सगळ्यात मोठे भ्रष्टाचारी पवार साहेब आहेत आणि त्यावेळेस आम्ही त्यांना रस्त्यावर उतरून विरोध केला की तुम्ही असं आमच्या नेत्याला म्हणू नका, आणि त्यांच्या प्रवेशालाच जर मलाही न विचारता तीच नेते येत असतील तर ते तो कुठेतरी आत्मसन्मान, ज्याला आपण सेल्फ रिस्पेक्ट नावाची जी काही गोष्ट असते तो दुखवतो माणसाचा. तो न दुखवणं म्हणजे मी माणूसच आहे, मला वेदना होतात, कुणी एखादा दगड असेल तर मला माहीत नाही, परंतु मी माणूस आहे, मला वेदना होतात आणि त्या मी बोलून दाखवतो.